मंडळी नमस्कार. बुलढाणा विधानसभा निवडणुकीचं राजकीय समीकरण गेल्या पाच वर्षापासून चर्चेत आहे. या ठिकाणी मनसेतून आयात झालेले आमदार संजय गायकवाड यांनी या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणावीस पासून या मतदारसंघाची धुरा सांभाळली असली तरी या ठिकाणचं वातावरण हे चर्चेचं ठरलं आहे. राजकीय समीकरणे ही चर्चेची ठरू लागली असल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं वातावरण हे नेहमी चर्चेचं राहिलं आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टीवर प्रखरतेने विचार मांडूया की या मतदारसंघासाठी राजकीय समीकरणे काय असणार आहे. मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुती असं हे गठबंधन असलेलं विविध पक्षांचं राजकारण सध्या बुलढाणा विधानसभेच्या आजूबाजूला फिरत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे आलेले आमदार, सध्या विद्यमान असलेले आमदार संजय गायकवाड हे एकेकाळी उद्धव ठाकरे गटात असताना फडणवीस यांच्याबद्दलचे केलेले वक्तव्य एवढंच काय तर भाजपाचे असलेले आमदार संजय कुटे यांच्या विरोधात केलेले वक्तव्य हे यामुळे बुलढाणा या ठिकाणी भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये कट्टर दुश्मनी असा सुद्धा प्रत्यय या जनतेने अनुभवला असताना या ठिकाणीच महायुतीत गेल्यानंतर शिवसेनेच्या त्या नेत्यांनी बंड केलं, त्यामध्ये या विधानसभेचे आमदार संजय गायकवाड हे सुद्धा सहभागी होते आणि मग ते सुद्धा नंतर उद्धव ठाकरे यांच्याही विरोधात बोलायला लागले. असे अनेक वादग्रस्त वक्तव्य हे अनेक दिवसापासून चर्चेत असले तरी आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी होणारी चर्चा ही नक्कीच राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात गाजते आहे. प्रसार माध्यमातूनही याला वळण देण्याचं काम अनेकांच्या माध्यमातून होत आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे. बुलढाणा विधानसभेचं आज स्थितीला असलेलं वातावरण आणि झालेल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या अनुषंगाने बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला प्रतापराव यांच्या रूपाने जी मते प्राप्त झाली त्यामध्ये महाविकास आघाडीचा कल हा चांगला होता, परंतु आता सध्या स्थितीला होत असलेले वारंवारचे विधाने आणि जनसामान्यांचा कल पाहता यावेळी आपला गड राखण्यासाठी महाविकास आघाडीत असलेले मित्रपक्ष राष्ट्रवादी गट, त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस या तिन्ही गटाचे गटनेते व पक्षाचे पदाधिकारी हे बुलढाणा विधानसभामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्याच्या तयारीला जोमाने लागले आहेत.
ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचा दौरा बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये उद्घाटनाच्या निमित्ताने आला होता, त्यावेळी सुद्धा मैं भी लढूंगी अशी भूमिका घेणाऱ्या काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांनी सुद्धा वाघिणीचं रूप घेऊन आपल्यालाही आपलं अस्तित्व दाखवायचं आहे आणि आपल्याला सुद्धा विधानसभा लढायची आहे हे त्यांच्या कर्तृत्वातून त्यांनी दाखवून दिलं. तर काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ की जे राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या निकटवर्ती असून या मतदारसंघामध्ये कधी काळी आमदारकीचा अनुभव त्यांनी घेतला आहे. परंतु आज या सगळ्या गोष्टी होत असल्या तरी महाविकास आघाडीचं सध्या भाजपला आणि महायुतीला धक्कातंत्र देण्याचं काम हे मोठ्या जोमाने सुरू असून शरद पवार यांच्या माध्यमातून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याच नंतर सोलापूर सह जळगाव, खानदेश आणि नगर जिल्ह्यातही आगळी वेगळी भूमिका शरद पवार यांच्या माध्यमातून खेळली गेली आहे. आणि महाविकास आघाडीच्या चर्चा चर्चा मतांतरानंतर हा बुलढाणा विधानसभा मतदारसंघ नेमका मित्रपक्षाच्या कोणाच्या वाट्याला जातो त्यावर हा निर्णय होणार आहे. आणि या मतदारसंघामध्ये असलेले आणि कधी काळी शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं काम जे माजी आमदार विजयराज शिंदे आहे यांच्याशी केलेलं कटशाहीचं राजकारण पाहता प्रतापराव जाधव आणि आमदार संजय गायकवाड यांनी त्यांना शिवसेनेतून दूर केलं असलं तरी आज स्थितीला ते आपलं राजकीय अस्तित्व आजमावण्यासाठी भाजपाच्या गटात जाऊन त्यांनी कमळ हाती घेतला आहे. परंतु महाविकास आघाडीचं धक्कातंत्र हे वेगळं असल्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने महाविकास आघाडी हे विजयराज शिंदे यांच्या माध्यमातूनही नवा उमेदवार देण्याची शक्यता आणि चर्चा बुलढाणेकरामध्ये असलेल्या राजकारण्यांमध्ये वर्तवली जात आहे. आणि ही चर्चा शक्य होईल नाही होईल हा नंतरचा भाग आहे, परंतु कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना असा लढा हा या ठिकाणी होऊ शकतो. त्यातही आमदार संजय गायकवाड यांच्यावर होत असलेले आरोप प्रत्यारोप पाहत असले तरी आमदार संजय गायकवाड यांनी गेल्या पाच वर्षामध्ये विकासाचा झंझावत हा बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करून दाखवला आहे. त्यासाठी वाटेल तसा निधी त्यांनी ओढून आणला आहे. शिवसेनेचे असलेले मुख्यमंत्री व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा त्यांच्या विविध कार्यक्रमाला उपस्थिती राहणं ही एक खूप मोठी जमेची बाजू असल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या राजकीय समीकरणांची चर्चा होत आहे. तरी आज तिथीला महाविकास आघाडीतील मिळालेली शिवसेना, राष्ट्रवादी यांना मिळालेली सहानुभूती आणि काँग्रेसचे असलेले नेतृत्व हे पाहता यावेळची निवडणूक आमदार संजय गायकवाड यांना कठीण प्राप्त असली कठीणवर असली तरी या मतदारसंघामध्ये कोण आपली बाजू राखणार हे चर्चेचे ठरणार आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात लोकांच्या भेटीगाठीनंतर ज्या चर्चा मी ऐकल्या त्यावर मी माझं मत मांडलं आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेत आहात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.